सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार होत माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला कधी बोलत म्हणजे माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही मतदान केलं नाही इलेक्शन बंद करून टाका अतिशय संताप आलेले बंद करा इलेक्शन दरवर्षी हे होणार असेल ना तर अजिबात गरज नाही अरे हिंमत असेल तर आमची एकट्या दिला ना मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार ना की ताकद शांत नाही सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हॉट इज गोईंग ऑन युअर नमस्कार मी राजेश एकशे त्रेपन्न देश मनसेचा आता मतमोजणी सुरू होती आता आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आपले होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढ्या त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात तर एका मशीनला एकच सील होतं त्यांना विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक निर्णय अधिकार हा एकच आवश्यकता त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीचं साठ टक्के अहो एवढं दोन दोन दिवस मशीन होता चार्जिंग नव्याण्णव टक्केचं कसं आवश्यकतं काय सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार मत माझी आई माझी मुली माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला कधी बोलत पडतं म्हणजे माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा ला फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या ना ना मतदान नाही मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंग मध्ये भट्टी एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण मत मांडा इलेक्शन बंद करून टाका अतिशय संताप आलेले बंद करा इलेक्शन दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाहीये मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन फ्रॉड निघालेले नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे लोक म्हणत प्रोव्हिजन आहे असंच करायला लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर, ला ला। तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन ऑल साहेब जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दरबार वेळ होत असेल की तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलेत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पटेल नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो हां तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनिषताईनं अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं ना आम्ही प्रचार करून देणार नाही त्या वॉर्ड मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूच्या लोकांची मतं नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलं हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमच्या आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही काही द्यायचं नाही हा ते हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात आज एक रूल लावतात दुसरा रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शूड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शुड रिझाईन मला नाही माहिती ही जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शी शिशूड मेंटेन डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे या सगळ्याच्या मनसेला मतदान माझ्या घरी आमची चार मतदान दहा पैकी फक्त दोनच मतदान होईल चार, मोर मोर चार, देखें। देखें। चार चार पक्ष तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात अरे हिंमत असेल तर आमची लढा ना मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती आम्ही जर ठरवलं ना त्या इथून कुणाला बाहेर जाऊन देणार ना की ताकद लावू माणसाची आम्ही काय ना शांत आम्ही शांत अतिशय लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटत जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन जास्त असा मला वाटतं एक्सप्लेन जर केलं तर बरोबर शाळा आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची कार्य आहे यावर्षी की आम्ही दिलेलं मत मग तिथे फक्त जनकल्याण नगर मध्ये मनशा काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त लीड कसं काय येत आहे आणि आख्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत गेले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काही यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हॉट इज गोइंग ऑन युअर व्हॉट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाव कसं okay. okay. माहिती की आम्हाला एवढेच मिळणार आहेत करून म्हणजे आधी फर्ट सेकंड त्यांनी सांगितलं सहा हजार लिहिले पुढे हजार लिहिले पुढे कसं काय पुढे त्यांची कशी काय पुढे आणि अतिशय लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलेला तर मी स्वतः सांगितलं की तिथे बसून का उभे आम्हाला जेल जेलभर टाकण्याची भाषा करतात त्यापेक्षा म्हणतो आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या फेसबुकच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय मग तिथे